नमस्कार, कसे आहात सगळे? आज आमच्याकडे आहे बटर चिकनचा बेत आणि नेहमीच चपाती, घडीची चपाती, जास्तीत जास्त फुलके हे प्रकार होतच असतात. आज म्हटलं काहीतरी वेगळं करूया आणि मग ठरवलं Naan करूया. Naan हा प्रकार शक्यतो आपल्या घरांमध्ये फार केला जात नाही, पण खरं सांगू का, करायला फार सोपं आहे. दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात अर्धा ते पाऊण वाटी दही घेतलं, एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ आणि त्याच्यात घातला खायचा थोडासा सोडा, अगदी चमच्याच्या टोकावरती येईल एवढा. आणि हे सगळं मिक्स करून घेतलं आणि ह्याचं मळलं पीठ. आता पीठ मळताना ह्याच्यात घातलं मी थोडंसं कोमट पाणी, लागेल तसं पाणी घेऊन ह्याचं छान मऊसूत असं पीठ मळलं. फार घट्ट नाही आणि फार पातळही नाही, असं करून हे पीठ मळलं. त्याला वरती तेलाचं कोटिंग केलं आणि एक अर्धा तास झाकण लावून ठेवून दिलं. हा अर्ध्या तासाचा रेस्टिंग पिरियड ना फार महत्त्वाचा आहे. त्याने काय होतं, आपण जो खायचा सोडा आणि दही ह्या ज्या सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत, साखर वगैरे, त्याने पीठ जे आहे ते फार छान फुलून येतं आणि मग आपण जे Naan बनवतो ते खूप छान मऊसूत होतात. अर्धा तास होईपर्यंत आता आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला बटर garlic naan करायचं आहे किंवा बटर गार्लिक चिली, हे जे काही तुम्हाला वरती लावायचे आहेत ते सगळं बारीक चिरून घ्यायचं. स्पेशली जर तुम्हाला लसूण म्हणजे garlic naan करायचा असेल तर गार्लिक जो आहे, लसूण, हा आधी ना छानपैकी चेचून घ्यायचा आणि नंतर बारीक चिरायचा. त्याने काय होतं, दाताखालीसुद्धा येत नाही आणि त्याची चवही खूप छान लागते. अर्ध्या तासानंतर आपलं पीठ जे आहे ते पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आणि मग त्याचे ना मोठे मोठे गोळे करायचे. मग अगदी जाड अशी अंडाकृती चपाती करायची, नॉर्मल आपण पीठ लावून करतो तशी, पण अंडाकृती आणि जाड हवी. Naan अजिबात पातळ चांगला लागत नाही. त्याच्यावरती सगळेच वरचे जे आपले कोथिंबीर, मिरची जे काही आहे ते घालायचं. पुन्हा एकदा लाटणं त्याच्यावरती फिरवायचं म्हणजे ते छान चिकटतं आणि मग ते छानपैकी तव्यावरती भाजायचं. चपातीच्या मानाने हा Naan पटकन होतो, याला फार परतत राहावं लागत नाही. एका वेळेला एक बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची, दोन ह्याच्यात हा Naan पूर्ण होतो. सगळ्यात महत्त्वाचा हा मैद्याशिवाय केलेला आहे, चवीला खूप छान लागतो, बराच वेळ नरम राहतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू, बाय.